नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कंटोल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे कंटोल्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम कंटोले घेतलेले आहे, तीन कांदे असे उभे उभे चिरून घेतलेले आहे, दोन टोमॅटो मी एकदम बारीक करून घेतलेले आहे, चिरून घेतलेले आहे बारीक. आणि इकडे मसाले, इथे मी क इथे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी राई घेतलेला आहे, अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहे. इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी अर्धी वाटी खोबरं खवून घेतलेलं आहे. आता आपल्याला कंटोले ना असे उभे चिरून घ्यायचे आहे. हे बघा, असे आपण उभे चिरून घ्यायचे एकदम. हे बघा, ह्या पद्धतीनं असे आपण उभे चिरून घेऊया सर्व कंटोले. हे बघा, मी कंटोले असे उभे चिरून घेतलेले आहे सर्व. तर आता आपल्याला भाजी करायला सुरुवात करूया आपण. इकडे मी गरम कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचे आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. तेल गरम होऊन द्यायचं. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी आणि जिरे फोडणीला टाकूया. चांगलं तडतडून द्यायचं. त्याच्यानंतर हा ठेचलेला लसूण हा टाकायचा आहे. चांगलं तेलात असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला ह्या दोन मिरच्या ह्या टाकायच्या आहे. लसूण परतून झालेला आहे. आता आपण कांदा टाकूया. कांदा पण चांगला परतून द्यायचा असा. कांदा थोडा ह्या भाजीला जास्तच लागतो. हे बघा, कांदा परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला एकजीव करून घ्यायचा.
आता आपण मसाले ॲड करूया. इथे मी लाल तिखट टाकत आहे. त्याच्यानंतर धना पावडर, हळद पावडर, हा घरगुती मसाला आहे, चवीनुसार मीठ, चांगलं एकजीव करायचं असं. हे बघा, चांगलं व्यवस्थित टोमॅटो कांदा परतून झालेला आहे. आता आपण हे कंटोले टाकूया. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं भाजीचं एकजीव झालेलं आहे आणि पावसाळी रानभाजी आहे, ही खूप शरीराला पौष्टिक आहे. या भाजीचे सेवन केल्याने आरोग्यासाठी खूप लाभ लाभदायक मानले जातात, कारण यात बऱ्याच प्रमाणात पोषक तत्वे आढळतात व औषधी गुणधर्म गुणधर्म देखील असतात. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतो. बघा, व्यवस्थित परतून झालेले आहे. आता आपण त्याच्यावरती हे ताट ठेवायचं आहे आणि ताटावर आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि चांगली सात ते आठ मिनिट आपण शिजवून घेऊया. हे बघा, आता आपण चेक करूया आपली भाजी शिजली का काय. हे बघा, छान शिजलेली आहे. बघा, छान शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस टाकूया. चांगला हे बघा, आपली कंटोलीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आपली हेल्दी आणि पौष्टिक कंटोल्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. ह्या भाजीचे सेवन केल्याने पोटाची चरबी कमी होते आणि नक्की करून बघा, शरीरासाठी खूप उपयोगी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.